नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gaurav Chune Phyto Hormone Bio Science कंपनीकडून आलोय. तर आपण चार पाच दिवसापूर्वी या सरांना टमाट्याच्या प्लॉटसाठी आपण औषध दिलं होतं फायटोजेल नावाचं प्रोडक्ट. तर त्या प- टमाट्याची पहिली कंडिशन सरांना विचारू काय होते आणि आता औषध वापरल्यानंतर काय वाटतंय. सर तुम्ही अं, तुमचं नाव काय?
संभाजी इंद्रवान फटांगरे, सोनेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्याबाई होळकर.
हां, तर अं, तुम्ही हे फायटोजेल वापरायच्या अगोदर सर प्लॉटची कंडिशन काय होती तुमची?
त्यावेळेस आपले पाना गोळा होईल होते आणि फुलकळी नव्हती आणि शेंडा चालत नव्हता.
हां हां म्हणजे पूर्णपणे स्टॉप होऊन गेला होता ह्या उन्हाच्या टेम्परेचरमुळे, बरोबर ना?
हा हा उन्हाच्या टेम्परेचर बरोबर.
तर हे फायटोजेल प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आला चार पाच दिवसात?
हम्म. मला पानात बदल झाला, पानं रुंदली आणि फुलकळी लागली आणि कळी जास्त, म्हणजे
हां, म्हणजे तुमच्या इच्छेच्या जास्त प्रमाणात कळी लागली आणि फळ पण एक नंबर सेट झालं.
जास्त प्रमाणात. हो, एक नंबर.
तर तुम्ही या सिलिकॉन सिलिकॉनचा जो प्रॉब्लेम येतोय सध्या सूर्यप्रकाश किरणाचा, तर तुम्हाला ते पानाचा आता लेअर काय वाटते?
हां हां हां
आपले आपले औषध मारल्यानंतर पान किती कडक झालं काय वाटतंय तुम्हाला?
कडक म्हणजे एकदम त्याला
जास्त हार्ड झाले आणि कळी पण चांगली सेट झाली.
हो कळी लागली चांगली आणि खाली
तर तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छितात, हे फायटोजेल कंपनीचं फायटोजेल प्रोडक्ट आहे, हे कसं वाटतं, काय वाटतं, त्याचा रिझल्ट कसा आहे?
हे एकदम मला योग्य वाटतं बुवा असं.
म्हणजे त्याचा रिझल्ट खूप छान आहे, सगळ्यांनी वापरला पाहिजे, बरोबर ना?
छान आहे, बरोबर, सगळ्यांनी बरोबर.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.